नमस्कार, मी अजित कुंभार, माणदेश भूषणमध्ये सर्वांचे स्वागत. शिंगणापूर म्हसवड रस्त्यावर mohi हे गाव आहे आणि mohi गावचे ग्रामदैवत ही श्री महालक्ष्मी देवी आहे. mohi गावामध्ये श्री महालक्ष्मी देवीचे आगमन केव्हा झाले, देवीची यात्रा केव्हा भरते, कशा पद्धतीने भरते, हे आता आपण जाणून घेणार आहोत. कराड कोल्हापूरच्या आईच्या नावानं चांगभलाच्या गजरात श्री महालक्ष्मी देवीची यात्रा भरत असते. खरं तर देवीचं मूळ ठाण हे कराड आहे आणि कोल्हापूरच्या राजाला कराडची महालक्ष्मी देवी प्रसन्न झाल्यामुळे ती कोल्हापूरच्या राजानं कोल्हापूरला आणली. त्यानंतर भक्तीच्या रूपाने फलटण तालुक्यातील पिप्रत येथे ती देवी आली. मोहीचे लोक पिप्रतला यात्रेला जात होती. अनेक वर्षाची ही परंपरा होती, पण मानपानावरून पिप्रत गावच्या यात्रेमध्ये मोहीकर आणि पिप्रत यांच्यामध्ये वाद झाला. त्यामुळे तेथे देवऋषाच्या अंगात संचार आला आणि मोहीकरांनी विचारलं की तू जर खरे आमचे असशील तर तू आमच्या mohi गावाला येशील. खरं तर देवीनं याचं उत्तर त्यांना दिलं आणि मोहीकरांना सांगितले की mohi गावच्या उत्तरेस, म्हणजे तुमच्या गावच्या उत्तरेस मसनवाट्यामध्ये बांगड्या लिंबू असं देवीचे पूजेचे साहित्य सापडेल. खरं तर लोकांना आश्चर्याचा धक्का मिळाला, पण भक्तीला प्रसन्न झाली मोहीकरांना आणि देवीनं ते रूप mohi गावामध्ये प्रकट केले. त्यावेळी मोहीकरांनी ते साहित्य पाहिलं आणि आपल्या गावामध्ये देवी आले याचा आनंद लोकांना झाला. तिथं जो पाषाण होता ती मूर्ती देवीच्या मूर्तीच्या रूपात त्यांनी पाहिला आणि विधिवत पूजा केली आणि त्या मूर्तीची गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. ज्या दिवशी देवी गावात आली तो दिवस हा चैत्री पौर्णिमेचा होता आणि त्या दिवसापासून ही मोहीची यात्रा भरत असते.
आपण आजही मंदिरामध्ये वाघावर बसलेली देवीची मूर्ती, काही पितळेच्या मूर्ती आणि भगवा रंग दिलेला आहे ती पाषाणाची मूर्ती मंदिरात पाहत असतो. त्या मूर्तींचं आपण दर्शन करत असतो. आजही आपल्याला या मूर्ती मंदिरात पाहावयास मिळत असतात. मोहीच्या देवीची यात्रा ही चैत्री पौर्णिमेपासून सुरू होते. चैत्री पौर्णिमे दिवशी देवीची वर्दी झाल्यानंतर मंदिरातील तीन मूर्ती या dangirewadi ग्रामस्थ घेऊन जात असतात. खरं तर ते 5 किलोमीटर dangirewadi आणि mohi अंतर आहे. वर्दी साधारण 12च्या पुढे झाल्यानंतर या तिन्ही मूर्ती तीन व्यक्ती अनवाणी पायाने, म्हणजे पायात चप्पल न घालता त्या डंगिरवाडीला घेऊन जात असतात. डंगिरवाडीकर ग्रामस्थ त्या मूर्तींचं स्वागत करत असतात आणि त्या मूर्ती पालखीमध्ये ठेवून त्या परत mohi आणल्या जातात. ज्या दिवशी पालखी डंगिरवाडीला येत असतात त्याच दिवशी डंगिरवाडीच्या सुवासिनीचा कार्यक्रम होत असतो आणि डंगिरवाडीमध्ये पालखीसोबत सोकासन, शेवरी, Dahiwadi आणि वावरहिरे या मानाच्या काठ्या तेथे येत असतात. डंगिरवाडीकर ग्रामस्थ त्या मानाच्या काठ्या आणि पालखीसह मोहीकडे येत असतात. mohi ते dangirewadi साधारण एक 5 किलोमीटरचं अंतर आहे. साधारण मोहीकडे 2 किलोमीटर अंतर जवळ राहिल्यानंतर विसाव्याचा लिंब आहे आणि त्या विसाव्याच्या लिंबापासून देवऋषींचा संचार होत या मानाचे काटे आणि पालखी ही डंगिरवाडीच्या वेशीवर येत असते. वेशीवर आल्यानंतर mohi ग्रामस्थ ढोल, देवऋषी संचार, अब्दागिरी आणि अशा मोठ्या थाटात देवीला भेटायला येत असतात. खरं तर त्याचबरोबर असंख्य भाविक देवीचं भेट घेण्यासाठी किंवा भेटीचा सोहळा पाहण्यासाठी येत असतात आणि हा भेटीचा क्षण अविस्मरणीय असा असतो आणि हा भेटीचा क्षण पाहण्यासाठी असंख्य भाविक येत असतात. त्यानंतर या पालखीबरोबरच, या काट्याबरोबरच पाचवडची काठी भेलारी खिलारी परिवाराची आणि पिपरीची आहे माळशिरस तालुक्यातील ती महालक्ष्मीची पालखी खिलारी परिवाराचीच आहे. अशा तीन पालख्या आणि विविध गावच्या काही काट्या या मंदिराकडे येत असतात. जी काठी आहे ती दहिवडीची मानाची काठी आहे. किती वर्षापासून ही काठी मोहिला यात्रेला जात आहे या संदर्भात आपल्याला माहिती देणार आहेत. या काठीसोबत आहे ते मानकरी. तुमचं नाव काय?
माझं नाव शशिकांत जाधव.
बरं, किती दिवसापासून तुम्ही ही काठी आणत आहात?
आमची जी ही काठी मोहीच्या देवीची जी काठी आहे महालक्ष्मीची, ती साधारणतः आमचे पंजोबा आजोबा यांच्यापासून तर नक्कीच चालू आहे, पण त्याच्या पहिली किती दिवस आहे हे आम्हाला सांगता यायची नाही, पण आमच्या माहितीप्रमाणे एक 301 वर्षापूर्वीपासूनची आहे.
बरं, एक सांगा, आता ही काठी तुम्ही मोहीला आणल्यानंतर, मोहीची यात्रा झाल्यानंतर ही काठी परत माघारी नेता, मग तिथं यात्रेसारखा कार्यक्रम असतो का?
बरोबर. अगदी अगदी यात्रेसारखा कार्यक्रम असतो. ही मोहीच्या यात्रा संपल्याच्या नंतर ही काठी त्याच जोशानं आमच्या दहिवडीत डबरमाळा या नगरीत जाते. महालक्ष्मी नगरी आहे तिथं, आणि त्या महालक्ष्मी नगरीत जाऊन पुन्हा तिथे एक या काठीच्या माध्यमातून महालक्ष्मीची पुन्हा एक यात्रा केली जाते मोठ्या प्रमाणात.
धन्यवाद. आपण जे दृश्य पाहत आहात ते दृश्य आहे dangirewadi हून पालखी मोहीच्या दिशेने प्रस्थान झालेले आहे आणि देवऋषीचा संचार, ढोलवाद्य आणि भाविक असा मोठा लवाजमा आहे. आता दृश्य आपण पाहता ते भेटीचं आहे. मोहीकर ग्रामस्थांच्या वतीने देवी डंगिरवाडीच्या पालखीचा हा भेटीचा सोहळा आपण पाहत आहे. देवी डंगिरवाडीहून आलेला पालखी सोहळा पाहत आहे आणि मोहीकर ग्रामस्थ आणि dangirewadi पालखी असा भेटीचा सोहळा आपण पाहत आहे. देवऋषी संचार, पोतराज आणि ढोलवाद्य असा हा भेटीचा क्षण आपण पाहत आहे. मोहीकर ग्रामस्थ मोठ्या संख्येने देवीला स्वागत करण्यासाठी, भेटण्यासाठी आलेले आहेत. मानाच्या काट्या आणि पालख्या mohi गावातील महालक्ष्मीच्या मंदिरात आल्यानंतर दुसऱ्या दिवशी मोहीकरांचा सुवासिनीचा कार्यक्रम होत असतो आणि यात्रेचा मुख्य दिवस हा तिसरा दिवस असतो. या दिवशी मोठ्या प्रमाणात यात्रा भरत असते.
सोलापूर, सातारा आणि सांगली अशा विविध जिल्ह्यातील हजारो भाविक देवीच्या दर्शनासाठी येत असतात. गाव गर्दीने फुलून जाते आणि सर्व ST आगार भाविकांच्या सोय व्हावी म्हणून एसट्या सोडत असते. तिसऱ्या दिवशी झाल्यानंतर चौथा दिवशी कुस्त्या होत असतात आणि ज्या पालख्या असतात मानाच्या किंवा काठ्या त्या त्यांच्या गावाला जात असतात. डंगीरवाडीची जी पालखी आहे त्याच दिवशी कुस्त्याचा कार्यक्रम झाल्यानंतर मंदिरात देवीची आरती झाल्यानंतर डंगीरवाडीची पालखी परत डंगीरवाडीला येत असते. त्यानंतर वेगवेगळ्या गावाच्या काठ्याही जात असतात आणि परत त्या आपापल्या गावाला काठ्या आणि पालख्या आल्यानंतर ते ती गावं ज्या गावाची काठी मोहीला गेलेली असते किंवा पालखी, ती गावं यात्रा मोठ्या प्रमाणात साजरे करत असतात आणि यात्रा वेगवेगळ्या दिवशी भरत असतात. त्यामुळं देवीच्या यात्रेला, त्या त्या गावच्या यात्रेला भाविक मोठ्या संख्येने येत असतात. यात्रेचा पाचवा दिवस हा देणगी मोजण्याचा कार्यक्रम असतो. देणगी मोजल्यानंतर आणि कुस्त्या झाल्यानंतर देणगी मोजल्यानंतर यात्रेची सांगता होत असते. अशा पद्धतीनं ही मोहीची यात्रा भरत असते. खरं तर या यात्रेमध्ये अजून एक आपल्याला वेगळं पण पाहावयास मिळत असतं की पौर्णिमा आणि अमावस्याला गर्दी होत असते. देवऋषी संचार आणि पोतराजांचं नृत्य आपल्याला वर्दी दिवशी पाहावयास मिळत असते आणि यात्रे दिवशी सुद्धा पाहावयास मिळत असते. मंगळवार, शुक्रवार या दिवशी देवीच्या वारा दिवशी भाविकांची गर्दी मोठ्या प्रमाणात आपल्याला मंदिरात पाहावयास मिळत असते. खरं तर हे झाल्यानंतर आपल्याला अजून एक या देवीला नवस बोलण्याची भाविकांची एक वेगळी पद्धत आहे. म्हणजे गोंडा बांधण्याचा एक नवस आहे. माझं एक काम होऊ दे, मी तुला गोंडा बांधेन. पैशाचं तोरण काही भाविक बांधत असतात, काही भाविक नारळाचं तोरण बांधत असतात, काही भाविक हे लोटांगण म्हणजे चा कार्यक्रम आपल्याला पाहावयास मिळतो. असे वेगवेगळे नवस या देवीचे असतात आणि देवीचं नवस फेडण्यासाठी भाविक देवीच्या वारा दिवशी पौर्णिमा, अमावस्याला आणि यात्रेला येत असतात. मोहीची यात्रा ही सर्वात मोठी यात्रा भरत असते आणि हजारोच्या संख्येने भाविक या यात्रेला येत असतात, त्यांचा नवस करत असतात, देवीचं दर्शन मनोभावे घेत असतात आणि परत जात असतात. कराड कोल्हापूरच्या आईच्या नावाने चांग भल्याच्या गजरात ही यात्रा होत असते. आपण जे दृश्य आपण पाहत आहे ते आता मंदिरातील आहे आणि भाविक दर्शनासाठी यात्रेला आलेले आहेत.
यांच्याकडून 100 रुपये श्री महालक्ष्मी चरणी अर्पण.